नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डावर तुम्हाला रेशन किती मिळते, दुकानदार देतो किती, एका मिनिटाच्या आत घरी बसल्या तुम्हाला हे सर्व पाहता येणार आहे. अनेक व्यक्तींना गावातील रेशन दुकानदार व्यवस्थित धान्य देत नाही, कमी प्रमाणात देत असतो आणि उरलेला तुमच्या नावाचा जो धान्य आहे दुसऱ्यांना विकून खात असतो. मग त्यासाठी तुम्हाला काही पैसे द्यायचे आहेत का, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये मेरा रेशन या नावाने टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मेरा रेशन या नावाचा एक ॲप तुम्हाला दिसेल, हा वाला. हा ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचा आहे. आता मी इन्स्टॉल केलेला आहे म्हणून ओपन ऑप्शन दाखवत आहे, तुम्हाला इन्स्टॉल असं ऑप्शन दाखवेल, त्यावरती क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या आणि ओपन यावरती क्लिक करा. ओपन यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा ॲप ओपन झालेला दिसेल. आता या ॲपच्या माध्यमातून सर्व डिटेल्स माहिती तुमच्या रेशनची किंवा तुमच्या रेशन दुकानदाराची पाहता येणार आहे. यामध्ये लाभार्थ्याची जानकारी असेल, त्यानंतर लाभार्थी लेनदेन असेल, त्यानंतर आधार सीडिंग असेल, लाभार्थी पात्रता असेल, असे महत्त्वपूर्ण अपडेट यावरती देण्यात आलेले आहे. आता मित्रांनो, अनेक व्यक्तींना भाषा समजत नाही किंवा आपल्या भाषेमध्ये यावरचा जो अपडेट आहे तो पाहायचा असतो. या ठिकाणी 3 डॉट दिलेले असतात, त्यावरती क्लिक करा. त्या 3 डॉटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी भाषा समजेल त्या भाषेला तुम्हाला सिलेक्ट करायची. यामध्ये हिंदी दिलेली आहे, इंग्लिश दिलेली आहे, कन्नड आहे, मराठी आहे, भरपूर असे भाषा आहेत. आपण आता मराठीला सिलेक्ट केलेलं आहे. मराठीला सिलेक्ट केल्यानंतर लाभार्थी लेनदेन या ठिकाणी भरपूर असे लाभार्थी ज्यांना माहिती आहे त्यांनी लाभार्थी लेनदेनला क्लिक करत आहेत. मित्रांनो, लाभार्थी लेनदेनला क्लिक करायचं नाही, लाभ माहिती यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला आपला पर्याय निवडा, यामध्ये 2 ऑप्शन दिलेले आहेत, रेशन कार्ड क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांक. आता एकतर तुमच्याकडे RC number असेल तर RC नंबरला सिलेक्ट ठेवा, नसेल तर आधार कार्ड क्रमांकचा जो ऑप्शन दर्शवला जात आहे त्यावरती सिलेक्ट करा आणि आधार कार्ड नंबर टाका. आता अनेक व्यक्तीकडे RC number तर सहजासहजी राहत नाही, म्हणजे सोबत राहत नाही किंवा पाठांतर नसतं. आधार कार्ड सर्व व्यक्तींना माहिती असतं आणि आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकलेला आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहे. पूर्ण लाईव्ह प्रोसेस तुमच्यासमोर मी दाखवत आहे. या ठिकाणी पूर्ण डिटेल समजून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे मित्रांनो. आता चालू महिन्यामध्ये तुमच्या नावावरती किती रेशन आलेलं आहे हे सुद्धा या ठिकाणी दर्शवलं जात आहे. सर्वप्रथम राज्य आहे, तुमचा जिल्हा आहे, योजना कोणती आहे, रेशन कार्ड क्रमांक जो आहे RC number तो सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, रास्तभाव दुकानचा जो क्रमांक आहे तो सुद्धा दिलेला आहे आणि वाटपाचा महिना कोणता आहे, एप्रिल आहे, म्हणजे वाटपाचा वर्ष जो आहे 2024 आहे. म्हणजे आता चालू महिन्याचा जो रेशन आहे किती आलेला आहे याचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तुमच्या नावावर चालू महिन्यामध्ये तांदूळ किती आलेला आहे आणि गहू किती आलेला आहे, त्यासाठी काही पैसे द्यायचे आहेत का याची सुद्धा माहिती या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अनेक व्यक्तीकडून रेशन दुकानदार हे पैसे घेत असतो, तर इथं तुम्हाला रेशन जो आहे फ्रीमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून सध्या वाटप चालू आहे, यामध्ये दिलं जात आहे.
आता बघा, या ठिकाणी तुम्हाला गहू किती आहे आणि तांदूळ किती आहे. तांदूळ आहे 12 किलो, गहू आहे 8 किलो, म्हणजे एकूण 20 किलो या लाभार्थ्यांना रेशन कार्डावरती धान्य मिळत आहे. परंतु अनेकदा रेशन दुकानदार 20 किलो धान्य देत नाही, 15 किलो देतो, बाकीचे 5 किलो तसेच ठेवून घेत असतो. त्यासाठी तुम्हाला किती मिळतो हे पाहणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने घरी बसल्या तुम्ही पाहू शकता.